नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन ते बारा तेरा झाले सर्वांना. तर आजचा ब्लॉग सुरू करतोय दुपारी. तर जस्ट आता ऑर्डर मारायला आलो मी हॉटेलमध्ये ऑर्डर पिकअप करायला. तर मित्रांनो, आलो होतो शिंदे नायगाव रोडला ऑर्डर द्यायला. साडेनऊ किलोमीटर आलो आणि साडेनऊ किलोमीटर आता मला एम टी जायचं आहे. तर संध्याकाळचे पावणे सहा सात वाजले. तर जस्ट जेवायला आलो होतो पाच वाजता, आता निघतोय परत कामावरती. तर पेरू आणले होते पन्नास रुपयाचे दोन किलो, सीताफळ आणले पन्नासचे दीड किलो. आणि इकडे संध्याकाळचे भांडी धुवून झाले, आता पुन्हा स्वयंपाकाला लागायचं आहे सात वाजता. Shivam Anvi गेले बाहेर खेळायला. तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग.
शिकाराचे
तर काल थोडासा व्लॉग बनवला होता, पण व्लॉग बनवायला काही वेळ भेटला नाही पुन्हा. आता जस्ट दुसऱ्या दिवशी बनवतोय. तर आज बनते भेंडीची भाजी. काय झालं जॉर्ज? तशी इथं Shivam उठलाय आणि इकडे पेरू. अन्वी काय करते? तर अन्वी जस्ट आत्ता उठली नऊ वाजता. आणि इकडे चालू आहे ब्लॉग सौरव जोशीचा. आणि इकडे Shivam, इकडे अन्वी.
अब कुछ खाने चलते हैं, मेरा पकौड़े खाने का मन कर रहा है। पकौड़े?
मस्त भेंडीची भाजी.
अंडे शिजले असते. फुटलं वाट हा फुटलं वाटलं, तडकन आवाज आला होता.
अंडे उकडते का? हां,
हा
किती फुटले ते तुझं?
एक तिनेच टाकले, मला नाही टाकले मी.
मरू मग मी नाही घेणार ते.
हा जाऊ दे, दीदी पण नाही घेत. <laughs> तिला माहित राहते, चांगलं खायला लागत होतं. वाजलं तर तुम्ही गॅस कमी केला होता तरी.
तर अंडे उकडे टाकले होते, एक अंड फुटले. आता कोण घेईन ते माहीत नाही. आणि मी त्या वाट्याचं अंड फुटलं ते नाही का?
नका ती नाही खात बाळाला नका सांगू नका, बाळ देईल फोडून मी.
हा का? बाळाला आवडत का?
तर कळत नाही ना.
तर आज जायचंय पुन्हा कामावरती अकरा वाजता. काल थोडं लेट झालं होतं, अकरा वाजले होते यायला. लेट गिग बुक केला होता.
हे पाय, हे फुटलंय.
हां, तर हे बा मित्रांनो, अंड फुटले. मी बनवते भेंडीची भाजी. हे बा,
मला बी चॉकलेट खायचे.
तर अंड फुटलेलं आहे.
तू लवकर काय नाही उठली? त्याने घेतलं की नाही? पाहायला घेतलं खाऊन.
तर भेंडीची भाजी बनते. वाव,
दहा रुपयाची भेंडी वीस रुपये पावशेर. म्हणे भाजीपाला महाग झालाय.
दहा रुपये, दहा रुपयाची किती
आठ पाव एवढी.
भाजीपाला महाग झाला. स्वस्त बरोबर. काल बाजारात दहा रुपयाला कोबी, एवढं स्वस्त होतं काल.
ते बाबा महागच देते सगळं, त्याच्यामुळे ठेवते.
काल बाजार लोक किती वाजेपर्यंत बसले होते माहिती का? साडे दहा वाजेपर्यंत होते रात्री. मी आलो ना, साडे दहा वाजेपर्यंत लोक बसले होते बाजार.
ते रेणूची मम्मी ते तिकडूनच आणते.
म्हणजे कोणी घ्यायला येईन का एवढ्या रात्री? तरी घरी गेले नव्हते लोक,
चित्रपाटामुळे लोक घेते ना उशिरापर्यंत.
कवर थांबेल होते फार. नाही तर दहाला आवरत असतं, पण दहापर्यंत होते, साडे दहापर्यंत होते. हाय Shivam. मम्मी आपली रताळी बाप्पा. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.